जिल्हाधिकाऱ्यांनी पंधरा ऑगस्ट पूर्वी रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवण्याचे आदेश दिले आहेत. मात्र तरीही कोणतीच हालचाल होताना दिसत नाही. साताऱ्यातील जरंडेश्वर नाका ते सिव्हिल हॉस्पिटल रोडवर भले मोठे खड्डे पडले असून येथे वारंवार अपघात होत आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमुळे या ठिकाणाहून रुग्णवाहिकांची सतत वर्दळ असते. शिवाय मोठ्या प्रमाणात येथून वाहतूक होत असते. या रस्त्यावरील खड्ड्यांचा स्थानिकांबरोबरच वाहनधारकांनाही त्रास होत असून अनेक जण या ठिकाणी जायबंदी झाले आहेत. हा रस्ता नगरपालिकेच्या हद्दीत येत असून सातारा नगरपालिकेचे बांधकाम विभाग याकडे लक्ष देईल का, असा प्रश्न विचारला जात असून नगरपालिका प्रशासन एखाद्याच्या बळीचा जाण्याची वाट पाहते का, असा उद्विग्न सवालही विचारला जात आहे. या ठिकाणी काही रस्त्यांवर मातीचा भराव टाकून खड्डे बुजवण्यात आले आहेत. मात्र या तकलादू कामामुळे पावसाळ्यात ही सर्व माती वाहून जाते व पुन्हा खड्डे जैसे थे होत आहेत. त्यामुळे ठोस उपाययोजना करून खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Aaghat News Maharashtra, Satara.
पाट्याशिवाय पर्याय नाही. काय त्या पाट्याशिवाय पर्याय नाही. त्याचा आपल्या ते पाच टाकायला लागेल.